ओ दादा.
पहिले परेशानी. अबे मी पहिलेच परेशानीत आहो रे, मग बायको गेली राजा पळून.
अ, पहिले दुसऱ्याची बायको होती ना ती.
अबे हो, ती पहिले पोलिसाची होती, नंतर म्यासोबत लग्न केलं, आता म्याजवळ मी पळून गेली राजा.
अरे ते पोलीसवाला नाही पकडू शकला तर तुमच्या तोलासोबत काय लाईल ती. आता तिला नाला बांधून ठेवायचा त्या कमलेला आता कचकन.
पहिलेच परेशानीत आहो, त्याच्यात तू काय परेशान करायला बे? अबे कोणाचा आवाज रे? आला तो कोण नाही मेला रे?
दुसऱ्याचा बायका कायला आणता मग? चोट्टे हो, जाना तिकडे. दुसऱ्याचा बायकावर नजरा ठेवता. दुनिया मेरे नहीं तो काम कर प्यारे, हात जोड सबको सलाम कर प्यारे. ए चिंग्या, एवढी आता.
अरे काय विलास?
कोठे?
अरे ते तुझ्यासोबत ते पोरगं कुठे गेलं बारकं?
अं, ते ना दुकान उघडलं म्हणून त्या स्टेशनला नेलं.
दुकान उघडलं म्हणून कुठे स्टेशनला येत का बे?
आय हातोडीनं कुलूप फोडायला कोणाने काही बी उघडायला काय निशाण.
अबे काही बदनाम्या करायला का लेकराच्या?
अबे मग मला काय विचारा ना.
एवढा काय बोलायला मग?
माग माग फिरू का? कोठे गेले, काय करायला? जाय ना, तुला काम कर ना. अ ताता, ए तू अत्रे तू घर जाय, इथं काय सामान बिमान भेटत नाही, आम्हाला दुकान वाढवायचा जाय. दुकान वाढू वाढू का आता लत्यावर नेता का अतिक्रमण करता काय? जा ना, चांगले जा ना त्याला. तुझ्या बापानं माहिती ना तुम्ही लहानपणी अशी जीभ आणि कापा ना हे तुमची जीभ, तुमच्या जिभेला आता नारा बांधून आता तसं हे आवडतो नाही. एकदा बांधून तर पहा, मजा येते ना अशी. अम, तू चा- चांगला नाही ना.
ए काय बे?
फोटो का फोटो काढायला तो पोच कशी आहे? ताता मारायला मला.
अबे फोटो काढायला काय स्टुडिओ आहे का? आणि हे काय बे?
हे याच्या हातात तलवार आहे, हलवा तलवार.
ए, तलवार.
बुच्ची मारायला.
तू काय आहे?
अ, मी थामान द्यायला आलो तो हे थामान देत नाही म्हणते. अ, मला म्हणते, अ, मला तुमचं दुकान लत्यावर आणायचं म्हणते. आणि
ए, चुपचाप गिराईक कर ना. चांगल्यानं माजला का?
अहो मला हे पागल पोरगा आहे बे, दिमाग खराब. तो- काय पाहिजे बे? अ, तो मा तो ते तर अरे शिवा घालते आहे मालक, तुम्हाला शिवाजी आहे ना. तो मा तो टोमॅटो ते तप, टोमॅटो ते तप तुया तो दिन तिली.
हो रे. अजून काय पाहिजे?
तो अत्र्या चांगला कोण? अं, तातूचं पीठ. काकू बिकूचं पीठ भेटत नाही का? माणसं ना जा बाजूला जाय. काकूचं पीठ आम्हाला आता काय दळून दळून देऊ का? पागल <laughs> काय म्हणते? तातूचं पीठ.
सातूचं पीठ म्हणायले रे.
तातूचं पीठ.
हा.
सा- सरळ बोलता येत नाही, बोलता येत नाही याला.
अजून?
मैं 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 तो नहीं, मैं तो नहीं. हाँ, तो तू तो नहीं, तेरे बाप को पूछ, मेरे को काय को पूछ रहा तू? तो नहीं, ये तो नहीं, मैं तो नहीं ले, मैं तो नहीं ले बाबा, मैं तो नहीं.
मेथुनी मेथुनी म्हणायले.
मैं तो नहीं.
अजून?
दोन आंबी, दोन आंबी, मग गोड आंबे, हापूस आंबे, कलमी आंबे, सगळे आंबे देतो. मला कुठं लावले झाड? किराणा दुकानात झाड.
अबे
जमायचा. अरे दोन आंबी, दोन आंबी.
गोडंबी म्हणायले रे. जाय.
गोडंबी आणि बिडंबी आणि काही मागायला पागल. काकूचं पीठ याकडे मत नाही माहिती. असं खा, असं खायचं म्हणजे.